वाईट लोकांना बोलल्याने ते जर सुधारले असते ना, तर महाभारत घडलेच नसते. तुमचा स्वतःच्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ना, ते कोणाचं तरी स्वप्न असतं. तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर पैशांनी बनतात. उशिरा का होईना पण देव सगळ्यांचंच ऐकतो. फक्त थोडा धीर धरा आणि देवावर विश्वास ठेवा. ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, प्रयत्न करत राहा, चांगली वेळ नक्कीच येईल. देव त्यांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाही. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिले पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे असतं, तर देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आहे. दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळं देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खावा लागतो. पैसा एक गोष्ट सांगतो, भले मी तुमच्याबरोबर वरती येणार नाही, पण जोपर्यंत तुमच्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही. तुम्ही मागे जाऊन भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकता. पैसा नेहमीच एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही आज मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवेन. पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही. स्वतःचा आनंद दुसऱ्यांवर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागेल. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. विश्वास नाही का माझ्यावर, असं बोलूनच कितीतरी लोक धोका देऊन जातात. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देत असतो. जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही, त्याचा असा अर्थ नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःखच नाही. स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनले पाहिजे. कोणी काही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र अटवू शकत नाही. जीवनात आलेले वेगवेगळे अनुभव खऱ्या अर्थाने आपल्याला जगायला शिकवतात. त्यामुळे म्हणतात ना, अनुभवातून माणूस बरंच काही शिकत असतो. असेच नवीन, सुंदर आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.